शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवला वर्षाला सहा हजार वरून नऊ हजार केले आजच्या शेतकऱ्यांना तीन हजार रुपये या दहा बँकेतच जमा करण्याचा आदेश असा अर्थमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली नमस्कार शेतकरी मित्रांनो बघा तुमच्यासाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी हे मुख्यमंत्री देवनीस फडणवीस यांनी दिले आहे बघा नमो शेतकरी योजनेचे जो सहावा हप्ता आता तुम्हाला दोन हजार रुपयाचा नसून तीन हजार रुपये केला आहे आणि तो आजच्या तुमच्या खात्यावरती येणार असल्याची मोठी बातमी आताच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेली आहे बघा आज नेमकं तीन हजार रुपये नेमो शेतकरी योजनेला तुम्हाला मिळणार आहेत तर तुम्हाला कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज येणार आहेत आणि कोणत्या बँकमध्ये पैसे सोडल्याचे आहेत अशा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडले आहेत आहेत मित्रांनो आता तुम्हाला सर्वच बँकामध्ये शेतकरी योजनेचे पैसे येण्यासाठी चालणार नाहीत बघा मागचा जो नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता होता तो तर येणारच पण अनेक बँकामध्ये अडचणी निर्माण झाल्या बघा अनेक शेतकऱ्यांचे पैसे बँकेमध्ये आले नव्हते बघा मागचा पाचवा हप्ता जो तुम्हाला मिळाला त्याच्यात शेतकऱ्यांना बडच अडचणी आल्यात्या पण आता बघा महत्वाच्या दहा बँका आता हे सरकारने आज सोडल्या आहेत त्या मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः सांगले की त्यांनी तीन हजार रुपये टाकले आणि तो पैसे आजच वाटपाशी आदेश सुरुवात दिलेला आहे आता बघा त्यामुळे तुम्हाला आज तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये येणार आहेत हे पैसे वाटपाचे आदेश आजच दिले आहेत तुम्हाला बँकामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये इथून पुढे के वाय सीमध्ये एस एम एस येऊ शकणार आहे आता सकाळी तुम्हाला केव्हाही येऊ शकतो या चौदा बँकामध्ये बघा चौदा जिल्ह्यामध्ये तुम्हाला सकाळी कवावी मॅसेज येऊ शकतो आणि तीन हजार रुपये डायरेक्ट खात्यावरती आले आहेत अशा शेतकऱ्यांना या दहा बँकामध्ये सोडून इतर बँकामध्ये उघडले आहेत व त्यांनी नमो शेतकरी योजनेचा त्या खात्यावरती त्यांचे खात्यावरती पैसे सकाळी आले नाहीत बघा त्यामुळे कोणत्याही दहा बँकेमध्ये हे पैसे येऊ लागणार आहे आणि कोणत्याही चौदा जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेत आहे तर बघा तुमचे इतर जर बँक असेल तर तुमचे पैशास येणं थोडा उशीर लागणार आहे तर बघा काही शेतकऱ्यांना कधी पैसे मिळणार बघा हे तुम्हाला आता बघायचं आहे तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही कधी शेतकऱ्यांची पाच हजार नमस्कार आता बघा सहा वाट बघत असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आता राज्य सरकारने माध्यमातून दिलेली आहे त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघणे गरजेचं आहे मध्ये तर तुम्हाला या दहा मध्ये नाव तुम्हाला आता समजणार आहे चौदा जिल्ह्यामध्ये बघा कोण कोणते आहेत ते समजणार आहे आणि तसेच तुम्हाला मित्रांनो कोण कोणते शेतकऱ्यांच्या खात्यावरती

अशा दहा बँकेला सुद्धा दिलेली आहे बघा मागच्या वर्षी नमोचे पैसे पाचव्या हप्त्याचे अडकले होते बघा बघा त्यामुळे ही सरकारने सरकारने घेतली आहे निर्णय जेव्हा होते तेव्हा बघा सत्ते आले होते तेव्हा त्यांनी एक निर्णय घेतला होता शेतकऱ्यांच्या राज्य सरकारला एक पत्र लिहिले होते की तुम्ही जो वर्षाला सहा हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे देत आहे तर ते पैसे आम्हाला खर्चाला कमी पडत आहे तुम्ही थोडेफार रक्कम आता वाढून घ्यावी यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्प वाढवण्याचा असा निर्णय केला होता तर बघा आता सांगितले होते की आता बघा अर्थसंकल्पना सुरूच झाली आहे आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी नमोद शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तर तो वाढवण्याचा निर्णयाला घेतला आहे तर बघा या कालावधीत आता तुम्हाला मोठी घोषणा मिळाली आहे नमोद शेतकरी योजनेची आता वर्षाला सहा हजार रुपये नाही तर नऊ हजार रुपये रुपये देण्याचा अंदाज सुद्धा केली आहे आजच्या नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटपास यावे आणि दोन हजार नसून तीन हजार रुपये वाटपास यावे त्यामुळे शेतकरी मित्रांनो आज तुम्हाला कोणत्या दहा बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत आणि कोणकोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे सोडले आहेत अशी संपूर्ण माहिती आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दहा बँका सोडून इतर बँकेचे पैसे येणार नाहीत बघा त्यांना टाइम लागणार आहे तर असं स्पष्टपणे यामध्ये सांगितले आहे तर ज्यांचे कारण म्हणजे की अनेक बँकांमध्ये दोन हजार पंचवीसच्या च्या शेतकरी योजनेचा पाचवा हप्तामध्ये तर इतर वेळेला अडकले होते तर त्यामुळे आता अशा प्रकारची कोणतीही अडचण येऊ नाही म्हणून कोणत्याही घडू नये तर अर्थमंत्री स्वतः अजित पवार यांनी सर्व बँकांना अशा प्रक्रियाचा आदेश दिला आहे सकाळपासून ही योजनेला दहा बँकेतनी पैसे पडण्यास सुरुवात होत आहे तर बघा मग या कोणत्या दहा बँका आहेत तर बघा शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिले आहे तर राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन आता सुरू झाले आहे आता अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना संदर्भात मोठी घोषणा आली आहे ते नमो तर ते नमो शेतकरीचा सहावा हप्ता आजच्या देण्यात येत आहे तर निर्णयही सुरू झाला आहे तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तर सहा हजार रुपये नसून तर बघा त्यांना नऊ हजार रुपये करण्याचा असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणाले आहे आणि शेतकऱ्यामध्ये आता तुम्ही पुन्हा एकदा सत्तेचा आले आहे आता खुशीची खबर आली आहे शेतकऱ्यांना योजनेचा हप्ता जो आहे तर तो वाढण्याचा निर्णयही घेतला आहे आणि त्या घेतल्यामुळे आता सहा हजार रुपये नसून तर नऊ हजार रुपये देण्यात येत आहे तर बघा आता त्यामध्ये आता तुम्हाला बघा तुम्हाला कोणत्या दहा बँकामध्ये हे पैसे मिळणार आहात तर बघा जर तुम्ही खाते उघडले असाल तर बघा तुम्हाला या दहा बँकामध्ये तुम्हाला सकाळपासून हे पैसे लागलेले आहेत जमा होण्यास पर तुम्हाला आज रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही पैसे येऊ शकतात आणि केव्हाही एस एम एस येऊ शकतो आणि पैसे दोन हजार रुपये नसून तीन हजार रुपये असण्याचं आहे तुम्ही लक्षात ठेवा तुम्हाला आता या दहा बँकामध्ये नावं सांगतो तर सर्वांनी आता लक्ष देऊन ऐका बघा यामध्ये आता पहिली बँक म्हणजे की बघा पहिली बँक म्हणजे की तुम्हाला एस एफ जी या बँकेमध्ये शेतकरी मित्रांनो बघा ही आपली बी बँक आहे एस पी डी म्हणजे बँक आपली खास बँक आहे आणि या देशातील सर्वात मोठी बँक आहे बघा यामध्ये तुम्हाला सरकारच्या कोणत्याही माध्यमातून याला मान्यता दिली आहे बघा यामध्ये तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना खाते उघडले आहे त्यांच्या खात्यावरती सकाळपासून हे पैसे जमा होऊ लागले आहेत बघा आता त्यानुसार आता दुसरी बँक कोणती आहे दुसरी बँक आहे आय एस सी बँक यामध्ये मित्रांनो बघा तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना ज्यांचे बँकेचे खाते आधार कार्ड आहे आणि त्याला लिंक केलेले आहे म्हणजे की तुमचे बँक जो अकाउंट नंबरला त्याला आधार कार्ड नंबर ही जोडलेले आहेत अशा शेतकऱ्यांना खात्यावरती सुद्धा सकाळपासून नमो शेतकरी योजनेचा सहा हप्ता दोन हजार रुपये नसून तीन हजार रुपये एवढे सोडले आहेत तर बघा आता त्यानंतरच शेतकरी मित्रांनो तुम्हाला चार नंबरची बँक म्हणजे कोटक महिंद्रा बँक या बँकेमध्ये सुद्धा ही अनेक क्षेत्राच्या खात्यातनी पैसे सुद्धा सकाळपासून नमोच्या सहा हप्त्याचे तीन हजार रुपये येऊ लागले आहेत बघा त्यानुसार आता बँक बघा आय सी बँक यामध्येही सुद्धा सहा हप्त्याचे पैसे सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे आणि बघा त्यानंतर पाचवी बँक म्हणजे की बघा बँक आहे ती पाचवी नंबरची बँक म्हणजे ॲक्सिस बँक यामध्येही सुद्धा नमो शेतकरीचे पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे त्यानंतर मग मित्रांनो सहावी बँक म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक ही सुद्धा सरकारनी बँक आपल्याला पैसे टाकण्यास सुरुवात करत आहे आणि बघा त्यासुद्धा ही पैसे जमा होऊ लागले आहेत आता बघा त्या सातवी बँक म्हणजे की बघा सातवी बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे बघा त्याला आपण एसबीआय खातंही म्हणू शकतो तर बघा नमो शेतकरी मित्रांनो तुम्हाला हिच्यातनी किती पैसे मिळणार बघा नमो शेतकरी योजनेचा सा, सहा हप्त्याचे पैसे जमा होऊ लागले याही बँकेत मित्रांनो आठ नंबरची बँक म्हणजे की महाराष्ट्र बँके सुद्धा ही पैसे शेतकऱ्यांना योजनेचे पैसे सकाळपासून जमा होऊ लागले आहेत त्यानंतर मित्रांनो नऊ नम, नंबरची बँक म्हणजे की बघा बँक ऑफ इंडिया यामध्येही सुद्धा नमोदेतकऱ्या योजनेचे पैसे सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे आणि त्यानंतर आता दहावी बँक बघा दहाव्या ही सगळ्यांना आता नमो शेतकऱ्याचे पैसे सुरुवात होत आहे बघा दहावी बँक बँक ऑफ बडोडा या बँकमध्येही सुद्धा शेतकऱ्यांचे खाते खोलून त्यांच्या बँकेत आधार कार्ड जर लिंक असेल तर त्यांनाही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागलेत आहे तर बघा तुमचंही आधार कार्ड लिंक असेल बँक खात्याला लिंक असलं तर तुमचेही पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि जे इतरांना आहे त्यांना थोडा टाईम लागणार आहे तर मित्रांनो कोणत्या आता चौदा जिल्ह्यामध्ये आजही पैसे सोडल्यात आहेत बघा त्यासुद्धा आपण माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तर आता मिळणार आहोत आपण या बघणार आहोत की पहिला जिल्हा आहे यवतमाळ बघा दुसरा जिल्हा आहे जालना तिसरा जिल्हा आहे नंदुरबार आणि चौथा जिल्हा आहे नाशिक आणि पाचवा जिल्हा आहे सिंधुदुर्ग आणि बघा सातवा जिल्हा आहे रायगड आणि आठवा जिल्हा आहे रत्नागिरी आणि नववा जिल्हा आहे कोल्हापूर आणि असा दहा नंबरचा जिल्हा आहे सात सातारा आणि अकरा नंबरचा जिल्हा आहे सोलापूर आणि तेरा नंबरचा जिल्हा आहे नांदेड आणि बघा चौदा नंबरचा जिल्हा आहे पालघर आणि असे लास्टचा नंबरचा जिल्हा आहे बघा बीड असे चौदा जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे येण्यास सुरुवात होत आहे तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे बँक खाते कव्हाही तुमच्या बँकेतनी मेसेज येऊ शकतो तर आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा भेटूया अशा